नमस्कार मैत्रिणींनो, @Aarti's Kitchen27 चॅनलवर आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आंब्याचा सीझन सुरू आहे, तर आपण आजची अजून एक रेसिपी करणार आहे आणि ती म्हणजे आपण Mango sheera बनवणार आहे. तर पद्धत अगदी सोपी आहे, रेसिपी सोपी आणि त्याचबरोबर लवकर होणारी आहे. तर तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा. त्याच्यासाठी मी 2 हापूस आंबे घेतलेले आहेत आणि आता त्याला आपण मिक्सरवर प्युरी करून घ्यायची आहे. पहा, 2 आंब्याची भरपूर सारी प्युरी रेडी झालेली आहे. आता काय करायचं, एक कढई, जाड बुडाची कढई घ्या. त्याच्यामध्ये मी हा अर्धा कप भरून मी रवा घेतलेला आहे. बारीक रवा घ्या, त्यामुळे तुमचा शिरा छान होऊन जाईल. आता मी इथे साधारण 3 चमचे तूप टाकते आहे. आता सत्यनारायणाचा प्रसाद करायचा असेल तर आपण सेम प्रमाण घेतो, इथं थोडंसं मी कमी घेतलेलं आहे. आता त्याच्यामध्ये हा रवा टाकून आपण छानपैकी भाजून घेऊया. आपल्याला लालसर रवा करायचा आहे, त्याचा वास येईपर्यंत तुम्ही हे भाजून घ्यायचे. आता मला इथं थोडंसं तूप कमी वाटते म्हणून मी अजून थोडंसं 2 चमचे तूप टाकून घेते. आता इथं तुपाचं प्रमाण कमी असलं तरी काहीच हरकत नाही आहे, पण तूप जास्त असेल किंवा सेम असेल तर मऊसूत असा रवा होतो आपला एकदम छानपैकी. आता या रव्याला 5 ते 7 मिनटं भाजून घ्यायचं आहे. 5 मिनटं भाजून झाल्यानंतर आपण त्याच्यामध्ये ड्रायफ्रूट्स टाकून घ्यायचे आहेत आपण त्याच्यामध्ये. आणि आपण वेगळे ड्रायफ्रूट तळण्याची गरज नाही आहे, म्हणजे रवा आपला भाजता भाजताच हे ड्रायफ्रूटसुद्धा छानपैकी भाजून होतील. म्हणजे 2 ते 3 मिनटं अगोदर आपण हे ड्रायफ्रूट टाकल्यामुळं आपलं ते एक काम वाचेल. ठीक आहे, आता रवा पहा आपला छान लालसर झालेला आहे आणि ड्रायफ्रूटसुद्धा आपले थोडेसे गोल्डन ब्राऊन झाल्याचे दिसतात ते. तर अशा प्रकारे छानपैकी रवा भाजला ना तुम्ही, रवा भाजण्यावर असतं तर तुमचा शिरा कसा होतो ना ते ठरतं. आता मी इथं फक्त अर्धा कप साखर घेतलेली आहे, म्हणजे जेवढा रवा त्याच्या अर्धी साखर, कारण आपला आंबा गोड आहे म्हणून. आणि पाणी किंवा दूध इथं तुम्ही घेता तेव्हा रव्याच्या दुप्पट घेत असता, पण तसं न करता इथं जेवढा रवा तेवढंच मी दूध घेतलेलं आहे. त्याचं कारण मी तुम्हाला पुढं सांगते. आता लगेच मी साखर टाकून घेते. साखर टाकल्यावर आपला रवा थोडासा पातळ होऊन जाईल साखर वितळल्यामुळं. पहा, थोडासा घट्ट झाला आहे, पण साखरेमुळे त्याचं आता जर याच्यात आपण डबल पाणी टाकलं असतं तर तो अजून पातळ झाला असता. ठीक आहे, आता या स्टेजला आपण इथं आंब्याचा पल्प टाकायचा आहे. तर मी इथं ज्यानी रवा घेतलेला आहे ज्या कपानी तोच कप भरून मी इथं मँगो पल्प टाकलेला आहे. आता तुम्ही इथं केशर काड्या टाकल्या तरी चालेल, काहीच हरकत नाही आहे, पण मँगोचा कलर एवढा छान आलेला आहे रव्याचा, काहीच गरज नाही आहे केशर काड्या टाकण्याची. आता पहा, पहिला अर्धा कप मी टाकून झाला आहे, तो मिक्स करून घ्या छानपैकी आणि त्याच्यानंतर पुन्हा अर्धा कप टाकून घ्या. म्हणजे रव्याच्या दुप्पट इथं आपल्याला मँगोचा पल्प टाकायचा आहे. आणि हेच कारण आहे की आपण दूध किंवा पाणी जे घ्याल तुम्ही ते कमी घ्यायचं आहे, म्हणजे डबल प्रमाण घ्यायचं नाही आहे रव्याच्या. ठीक आहे. आता मँगोचा कच्चटपणा लागला नाही पाहिजे म्हणून आपल्याला ह्या रव्याला छान मिक्स करून घ्यायचे मँगो पल्पमध्ये आणि झाकण ठेवून आपल्याला त्याची वाफ द्यायची आहे. त्याच्या आधी मी इथे 1 चमचा वेलची पावडर टाकते आहे आणि ते मिक्स करून त्याच्यावर आपण झाकण ठेवूया, कारण आपला रवा फुललासुद्धा गेला पाहिजे आणि अगदी आंब्याचा जो कच्चटपणा किंवा आंबा खातोय असं नाही वाटलं पाहिजे. तेवढ्यासाठी मी झाकण ठेवते. पहा, आपला रवा छानपैकी फुललेला आहे. आता आपण त्याला लगेच गरमागरम सर्व करूया. मस्त फुलून आलेला आहे. आता मी इथे 2 काजूचे तुकडे टाकलेत सर्विंगसाठी एका बाउलमध्ये आणि मी ज्या पद्धतीने रवा टाकते त्या पद्धतीने टाकून घ्या. तुम्ही वाटीला जर तूप लावलं तरी चालेल, नाही लावलं तरी काहीच हरकत नाही आहे. वरचा सरफेस थोडासा प्लेन करून घ्या, नाही केला तरी चालेल. आता ज्या प्लेटमध्ये आपल्याला रवा सर्व करायचा आहे ती प्लेट घेतलेली आहे आणि त्याच्यावर ही मी ज्या पद्धतीने टाकले त्या पद्धतीने टाकून घ्या. टॅप करा, लगेच तुमचा रवा बाहेर येईल. मस्त असं छान डेकोरेशन होईल. कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी? अगदी सोपी पद्धत आहे, नक्की ट्राय करून पहा. रेसिपी आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.